लक्ष द्या आता आपण कोणता टॉप ऑफिस टॅप बघणार आहोत होम व्ह्यू टॅब आता आपण कोणता टॅप बघणार आहोत व्ह्यू टॅब सर्वात सो सोपा टॅब आहे सध्या आपण कुठे ऑप्शन ऑन केला आहे प्रिंट लेआउट आता एक नीट लक्षात ठेवा की ज्यावेळी आपण वर्डमध्ये काम करणार त्यावेळी सर्वप्रथम होममध्ये क्लिक करायच्याऐवजी कुठे क्लिक करायची पाहिली व्ह्यूमध्ये क्लिक करायची आहे आणि कोणता ऑप्शन बघायचा आहे प्रिंट लेआउट कारण आपण हमेशा काम कशामध्ये करणार आहोत प्रिंट लेआउटमध्ये काम करायचं आहे इथे पुढे कोणता ऑप्शन दिला आहे फुलस्क्रीन फुलस्क्रीनचा अर्थ काय येणार की हे डॉक्युमेंट आपल्या पूर्ण स्क्रीनमध्ये दाखवणार फुल वरती क्लिक केलं तर स्क्रीन येणार स्क्रीन फुलस्क्रीन घालवायसाठी काय करणार इथून एस्केपर्यंत दाबायचं बटन दाबायचं आहे एस्केप समजतो ना म्हणजे या फुलस्क्रीनवरती आला पुढे काय दाखवलं वेब लेआउट वेब लेआउट अर्थ काय की आपलं पेज इंटरनेटवरती कसं दाखवणार बरोबर ना समजा आपण इंटरनेट ओपन केलं तर इंटरनेटवरती पेज कसं दाखवतो त्या अपॉइंटमेंटमध्ये दाखवणार इथून कोणतं घेणार इथून वेब लेआउट बरं ना इंटरनेटवरती हा फॉर्मॅट दाखवतो म्हणजे इथून समजा आपले दहा बारा पेजेस असतील समजा इथून बघा मी इथून काय केलं इन्सर्ट ब्लँक पेज घेतलं एखादा बरं ना इथून एखादा पेज ब्रेक केला बरं इथे एखादा पिक्चर घेतलं समजा आपण पिक्चर बरं ना असं आपल्या अलग अलग फॉर्मॅटेड डॉक्युमेंट असेल बॅकग्राऊंडला कलर असेल समजा दाखवतो अशा फॉर्मॅटमध्ये आपलं डॉक्युमेंट आहे समजा आता हे डॉक्युमेंट आपण अलग अलग व्ह्यूमध्ये बघू शकतो कोणता व्ह्यू दिला पाहिला व्ह्यूमध्ये जायचं आहे हमेशा काम कशामध्ये करायचं आपल्याला प्रिंट लेआउटमध्ये हमेशा काम कशामध्ये करणार आपण प्रिंट लेआउट स्क्रीन पाहिजे तर फुलस्क्रीन वेब लेआउट म्हणजे काय आता आपल्याला चार पेज आहेत ना मग इंटरमध्ये चार पेज सेपरेट नाही दिसणार सर्व मेसेज एका पेजमध्ये येणार बघा वेब लेआउटवरती आलो दाखवतो का सेपरेट सेपरेट पेज सर्व मेसेज दाखवतो एकाच पेजमध्ये कळालं पुन्हा प्रिंट लेवलवरती क्लिक केली आउटलाईन आणि ड्राफ्ट म्हणजे काय तर आउटलाईनवरती क्लिक केलं तर काय होणार ते मेन मेन फॉर्मॅट दाखवणार तिथून मग दाखवतो आहे आउटलाईनमध्ये मेन मेन फॉर्मॅट हॅलो क्लोज करायचं इथून क्लोज करू शकतो किंवा आपण व्ह्यूमध्ये जाऊन कोणतं ऑप्शन ऑन करणार प्रिंट लेआउट आता इथे पिक्चर वगैरे दाखवतो आहे का कोणतं पिक्चर नाही दाखवत आहे बॅकग्राऊंड कलर नाही दाखवत आहे तसंच ड्राफ्ट ड्राफ्टचा अर्थ काय की फक्त आपल्याला टायपिंग ऑप्शन दिसणार फक्त पॅरेग्राफ दिसतो ना त्यामध्ये कळालं दाखवेल नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं व्ह्यूमध्ये काम करताना आम्ही कुठे जाणार प्रिंट लॅटवरती क्लिक करायचं कळालं ऑप्शन हा तर डॉक्युमेंट व्ह्यूमध्ये हमेशा काय करायचं आहे जा। व्ह्यूमध्ये जायचं पहिली स्टेप प्रिंट लॅटवरती क्लिक करायची आता इथे वाचा काय दिलं आहे रुलर रूला, रुलर म्हणजे पट्टीवरची आता रुलर नको असेल तर बंद करायची बघा रुलर निघून गेली आहे का रुलर नाही मग रुलरमिक ऑन ठेवायची असते पुढे काय दिलं ग्रीड लाईन म्हणजे काय तर मधल्या लाईन डॉटेड लाईन या आता ह्या लाईनचा उपयोग काय समजा आपल्याला का एखादा प्रॉपर काय पिक्चर वगैरे घ्यायचं आहे मध्ये जसे आपण ग्राफ काढताना घेतो ना, ना आलेख तयार करताना त्या टाईपमध्ये आपण याचा उपयोग करू शकतो नको असेल बंद करा पुढे काय दाखवतोय नेव्हिगेशन पेन नेव्हिगेशन पेनचा अर्थ काय की आपल्याला हे आपले पाच पेज आहेत ना चार पेज आहेत त्या चार पेजचा छोटा प्रिव्यू ते बाजूला पाहिजे तर काय कुठे येणार आपण नेव्हिगेशन पेनवरती क्लिक करा दाखवतो इथून वाला ऑप्शन कोणत्या पेजमध्ये पाहिजे आपण क्लिक करू शकतो कोणता ऑप्शन घेतला इथून सेकंड नंतर दुसरा दाखवतो ना नको सर इथून बंद करू शकतो किंवा व्ह्यूमध्ये जाऊन काय ऑप्शन बंद करायचं आहे नेव्हिगेशन पेनवरती क्लिक केली पुन्हा कळवलं एवढं पुढे काय दिलं वाचत जरा झूम ऑप्शन झूम माहिती आहे ना आपल्याला झूमवरती क्लिक करतो आपण कसे करतो झूम इथून करतो ना मायनस प्लस तो ऑप्शन इथे दिला आहे डायरेक्ट झूमवरती गेलो समजा डायरेक्ट दोनशे पर्सेंट पाहिजेत तर दोनशे पर्सेंट घेतले आणि काय करणार ओके काय ना टू हंड्रेड पर्सेंट सिलेक्ट केला आणि काय करणार इथून आपण ओके करणार दाखवतो टू हंड्रेड पर्सेंट अजून अलग पाहिजे तर काय करणार झूमवरती जायचं आहे इथे लिहिलं समजा किती लिहिले फोर हंड्रेड नंतर काय करणार ओके करायचं आहे दाखवते झूम करून दाखवते पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करणार डायरेक्टली हंड्रेड पर्सेंट घेऊ शकतो डायरेक्ट कोणता घेऊ शकतो ऑप्शन हंड्रेड पर्सेंट समजतं एवढा कळेल व्ह्यू म्हणजे ऑप्शन काय आहे कळेल तर व्हि म्हणजे काय आहे तर फक्त आपण ऑप्शन ऑन ठेवायचं आहे कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे बरं ना कोणता ऑप्शन ऑन ठेवायला सांगितला हमीचा पहिला ऑप्शन कोणता ऑप्शन ऑन करायचं आहे वर्डमध्ये आल्यावर सर्वात प्रथम प्रिंट लेआउट ऑप्शन ऑन करायचा कारण काम करताना आपण प्रिंट लेआटमध्ये करणार आहोत नंतर काय ऑन करायचे आहे रुलर हमी ऑन ठेवायची आहे हे नको बंद करू शकतो आपण झूम लेवलकडे ठेवायची हंड्रेड पर्सेंट कळलं एवढं आता फाईलविषयी बघू जरा आपण फाईल फाईलमध्ये फाईल सेव ऑप्शन माहिती आहे आपल्याला ओपन माहिती आहे क्लोजमध्ये ही फाईल क्लोज होणार ना रिसेंटचा का अर्थ काय की याच्या आधी आपण कोणती फाईल ओपन केली होती ती फाईल डायरेक्टली ओपन करून आहे समजा आता बघा मेलमर्ज पाहिजे मेलमर्ज ऑप्शन ओपन होणार डायरेक्टली होते डायरेक्टली ती फाईल ओपन यी फाइल काया फाइल काया ही फाईल नको तर काय करणार आपण फाईलमधून काय करणार क्लोज करणार कळालं म्हणजे आपल्याला मा कुठून जायची जरूर आहे का सी ड्रायव्हमध्ये डी ड्राईव्हमध्ये तर डायरेक्टली रिसेंटमध्ये गेलो आपल्याला माहिती होती की आपण थोड्या वेळापूर्वी ही फाईल ओपन केली होती मग त्याच फाईलवरती क्लिक करू शकतो आपण आता न्यूचा अर्थ काय की नवीन फाईल पाहिजे असेल तर न्यू फाईलवरती जायचं कुठे जाणार ब्लँक डॉक्युमेंट आणि ब्लँक डॉक्युमेंटनंतर काय करणार आपण क्रिएट समज नवीन फाईल पाहिजे पाहिजे असेल कुठे आण आपण फाईल नंतर कुठे आणणार न्यू नंतर ब्लँक डॉक्युमेंट आहे नंतर कुठे आणणार क्रिएटवरती क्लिक करायचं बघा एक पेज तयार झालं आपली ओरिजनल फाईल कुठे गेली बघा ही नम्मर, दोन नंबर आली ना फाईल एक नंबरमध्ये आपण काम केलं होतं इथे कळलं सध्या आपल्याला बघा एक नंबर दोन नंबर आहे ना अजून एखादी नवीन ब्लँक फाईल पाहिजे असेल म्हणजे नवीन फाईलमध्ये आपल्याला लिहायचं आहे तर कुठे आण आपण फाईल न्यू काय घेतलं ब्लँक डॉक्युमेंट आणखीन क्रिएट बघा झाली तिसरी फाईल डॉक्युमेंट नंबर थ्री कळतं एवढा नको सुद्धा काय करू शकतो आपण फाईलमध्ये जाऊन एक्झिट आहे ना आता एक्झिटचा अर्थ काय की संपूर्ण वर्ड क्लोज होणार एक्झिटचा अर्थ काय होणार की पूर्ण वर्ड क्लोज होणार ही फाईल नको असं आपण काय करू शकतो फाईलमध्ये जाऊन क्लोज करू शकतो आणि इथून एक्झिट केलं तर काय होणार जे पूर्ण वर्ड जे सॉफ्टवेअर आहे तो सॉफ्टवेअर बंद होणार पूर्ण कळतं आहे आता बघा प्रिंट ऑप्शन पाहिजे तर प्रिंट घेऊ शकतो आपण मग असे बघितलं होतं ना नंबर ऑफ कॉपीज घ्यायची इथून प्रिंटरचं नाव सिलेक्ट करायचं आणि नंतर प्रिंटवरती जायचं आहे समजतंय आहे आता कोणता ऑप्शन राहिला आहे सेव ॲज सेव ॲजचा अर्थ काय की एकाच फाईल आपल्या दुसरं नाव देऊन सेव्ह करायचं आहे समजतं ना एकाच फाईलला समजा काय नाव द्यायचं आहे दुसरं नाव द्यायचं आहे समजा बघा आपण रिसेंटमधून जाऊन कोणती ऑप्शन घेतली मेल मेलमर्ज आता ह्या फाईलला सध्या नाव कोणतं मेल मेलमर्च बरोबर आहे पण मला ही फाईल दुसऱ्या जागेवर सेव्ह करायचं आहे आणि त्याला नाव अलग द्यायचं आहे म्हणजे डुप्लिकेट कॉपी तयार करायची आहे समजता ना ही फाईल मला डेस्कटॉपवरती सेव्ह करायची आहे तर डेस्कटॉपवरती सेव्ह करण्यासाठी काय करणार आपण मेल मेलमर्ज ओपन केली फाईलमध्ये जाऊन काय करणार एकदा सेव्हवरती क्लिक करून सेव्ह नाही होणार ते ह्याच फाईलमध्ये सेव्ह होणार आपल्याला अलग नाव देऊन सेव्ह करायसाठी काय करणार आपण सेव्ह ह्याच मग कुठे सेव्ह केली डेस्कटॉप आता डेस्कटॉपवरती नाव द्या कोणतं पाहिजे तर बरं ना ॲड्रेस नाव देऊन काय केलं सेव्ह केलं म्हणजे ही फाईल डेस्कटॉपवरती ॲड नावाने सेव्ह झाली आणि जिथे आपण मेलमन नावाने सेव्ह केले ती फाईल तशीच आहे मग इथे काय तयार झाली डुप्लिकेट कॉपी तयार झाली त्याची समजतं ना ॲड नावाने काय येणार ते डुप्लिकेट कॉपी तयार होणार समजते मेलमर्ज ऑप्शनचा अर्थ काय कळालं आणि लास्टला असं काय दिलं ते And था कि लिए तो नहीं हो लिए आपन सेव अँड सेंड याचा अर्थ काय की समजा आपल्याला ही फाईल पी डी एफमध्ये कन्वर्ट करायची आहे पी डी एफ म्हणजे काय तर नंतर याच्यामध्ये कोणते चेंजेस नाही होणार बरोबर ना आपल्याला ही फाईल पी डी एफमध्ये कन्वर्ट करायची आहे तर आपण सेव्ह अँड सेंडवरती क्लिक करू शकतो पुढे काहीतरी वाचायत क्रिएट पी डी एफ है ना आणि क्रिएट पी डी एफवरती क्लिक करायचं आहे बरोबर आहे तो आता विचार कुठे सेव्ह करायचा आहे तो कुठे सेव्ह करणार आपण डेस्कटॉपवरती सेव्ह केलं समजता so, ना काहीतरी हो नाव दिलं फाईलला वाय झेड नाव हो दिलं फाईलला काय नाव हो दिलं वाय झेड नावाची हो ना पीडीएफ हो फाईल तयार होणार नंतर काय करणार इथून पब्लिश जरी सेव फाईल आता इथून काय केलं क्लोज केलं बरोबर ना आता बघायची ती फाईल कुठे आहे पी डी एफ नावाची फाईल दाखवतो वाय झेड नावाची पी डी एफ फाईल आहे ना हो त्यासाठी इतर पी डी एफ रीडर असेल ना ॲडॉप रीडर तरच ती फाईल ओपन होणार हा नाही तर फाईल ओपन नाही होणार बघा इथून एंटर करतो आहे दाखवतो ना ह्याच्यामध्ये आपण चेंजेस नाही करू शकतं डिलीट वगैरे दाबलं तर डिलीट नाही होणार याला बोलतात पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट कळलं कोणता घेणार याला पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट बोलतो आपण म्हणजे एखाद्या फाईल पाठवायची असेल तर आपण अशा पद्धतीने फाईल पाठवू शकतो कळलं एवढं बघ ना, ना कर कर uh, हो कर प्रॅक्टिस करून वर्ड वर्डमध्ये कोणता ऑप्शन बघितला होता आपण फाईल मेनू ना सेव्याच कळाला नवीन फाईल त्याच फाईलला दुसरं नाव देऊन सेव करण्यासाठी समजतंय करना ना एवढं व्ह्यू ऑन किन फाईल बनूच्या ऑप्शनची प्रॅक्टिस समजतं ना आज इथे आपण काय केलं वर्ड पूर्ण कम्प्लीट केलं समजतंय इथे वर्ड काय केलं संपवलं ना आता पुढच्या लेक्चरपासून काय बघणार आहोत तर अलग अलग असाइनमेंट कसे तयार करणार म्हणजे वर्ड आलं पण वर्डमध्ये आपण अलग अलग पेजेस तयार कसे तयार कसे करायचे त्या असाइनमेंट कशा तयार करायचे आपण नेक्स्ट लेक्चरपासून पाहू करणार एवढी प्रॅक्टिस करा एवढी प्रॅक्टिस